नमस्कार, Tejashree's cookingमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तीच तीच भेंडीची भाजी खाऊन खाऊन आणि बनवून देखील आलाय कंटाळा. चला तर मग थोड्याशा वेगळ्या पद्धतीची आणि थोड्याशा वेगळ्या चवीची अशी दही घालून भेंडीची भाजी कशी बनवायची ती मी पटकन तुम्हाला सांगते. त्यासाठी मी येथे भेंडी घेतलेली आहे. भेंडी छान असं धुवून घ्यायचं आणि कापडाने पूर्णपणे स्वच्छ असं पुसून घ्यायचं, थोडंसुद्धा पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं नाही. आता भेंडी चिरायचं, अशा पद्धतीने पुढची मागची देठं कापायची आणि थोडेसे मोठे मोठे तुकडे चिरायचं आणि मधून असं कट करायचं आणि उघडून भेंडी चांगली आहे की नाही बघायचं. आणि तुम्ही तुम्हाला हव्या त्या पद्धतीने आणि हव्या त्या साईजमध्ये भेंडी चिरून घ्या. हे बघा, मी थोडेसे मोठे मोठे तुकडेच येथे चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला छोटे हवे असतील तर छोटे चिरा. आता आपण भाजी बनवूयात. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात आणि त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालूयात. तेल थोडंसं गरम झालं की ह्याच्यामध्ये भेंडी घालूयात आणि भेंडींचा चिकटपणा जाईपर्यंत, खरपूस होईपर्यंत मस्त असं त्याला भाजून घेऊयात. एक पाच ते सहा मिनटं ह्याला भाजून घ्यावं लागतंच आणि गॅस मीडियम ठेवायचा, लहान ठेवायचं गरज नाही आहे. मीडियम ठेवून त्याला भाजून घ्यायचं. आणि भेंडीची भाजी चिकट होऊ नये म्हणून मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. काय करायचं, तुम्ही जर सकाळी भेंडीची भाजी बनवणार असाल तर रात्रीच त्याला धुवायचं, स्वच्छ पुसून असं घ्यायचं आणि चिरून फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि जर रात्रीच्या जेवणासाठी बनवणार असाल तर सकाळी स्वच्छ धुवून पुसून त्याला चिरून फ्रीजमध्ये ठेवायचं. ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा, भाजी अजिबात चिकट होत नाही आणि खूप वेळ भाजायला देखील लागत नाही आणि पटकन होते भाजी आणि आपला वेळ देखील वाचतो. हे बघा, माझी भेंडी भाजून झालेली आहे, मस्त अशी झालेली आहे, अजिबात ह्याच्यामध्ये चिकटपणा राहिलेला नाहीये. आता हे भेंडी आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपल्या भाजीचं नावच आहे दही भेंडी, तर ह्याच्यासाठी आपल्याला एक दह्याचं मिश्रण बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी एका बाउलमध्ये दोन मोठे चमचे दही घेऊयात. आता ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालूयात. एक चमचा लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला आणि थोडीशी हळद आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही सांबर मसाला किंवा गोडा मसाला किंवा कसुरी मेथी देखील घातला तरी देखील चालतं. हे बघा, अशा पद्धतीने हे छान असं आपल्या दह्याचं मिश्रण बनून रेडी आहे. आता परत गॅस चालू करूया आणि कढई गरम करायला ठेवूयात. आता परत दोन मोठे चमचे ह्याच्यामध्ये तेल घालूयात. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये हिंग पावडर घालूया, मोहरी घालूया आणि जिरे घालूया. मोहरी आणि जिरे छान असे तडतडले की ह्याच्यामध्ये एक पाच सहा कढीपत्ताची पाने घालूया.
आणि मग सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून किंवा मग खलबत्त्यामध्ये ठेचून ह्याच्यामध्ये घालूया. मी थोडंसं चिरूनच घातलेलं आहे. आणि दोन मोठे कांदे अशा पद्धतीने बारीक बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालूया आणि कांद्यांना छान असं भाजून घेऊया. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि त्याला बदामी कलर येईपर्यंत छान असं कांद्याला भाजून घ्यायचं. तुम्ही ह्याच्यामध्ये आलं लसूणचं पेस्ट घातलं तरी देखील चालेल. हे बघा, कांदा छान असा ट्रान्सपरंट बदामी कलरचा भाजून झालेला आहे. आता परत ह्याच्यामध्ये एक लहान चमचा लाल तिखट घालूया आणि मिक्स करून घेऊया. आपण दह्याच्या मिश्रणमध्ये देखील लाल तिखट घातलेलं आहे, पण अशा पद्धतीने तेलामध्ये कांदामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं की भाजीला छान कलर येतो. त्यामुळे त्यात थोडं घालायचं दह्यामध्ये आणि ह्यात ह्यात थोडं घालायचं, असं करायचं आणि एक अर्धा मिनिट ह्याला भाजून घ्यायचं. आता काय करायचं आहे, आपल्याला दह्याचं मिश्रण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर एकदम गॅस मोठा करून किंवा कढई एकदम गरम असताना दह्याचं मिश्रण ह्याच्यामध्ये नाही घालायचं. गॅस बंद करायचा, एक अर्धा मिनिट थांबायचं आणि मगच ह्याच्यामध्ये दह्याचं मिश्रण घालायचं आणि मिक्स करायचं आणि मगच गॅस चालू करायचं आणि मग एक मिनिटभर ह्याला छान असं भाजून घ्यायचं. काय होतं, गॅस चालू असताना आणि कढई गरम असताना आपण त्याच्यामध्ये दही घातलं तर दही फाटतं आणि भाजीची पूर्णपणे टेस्ट आणि दिसायला देखील भाजी बिघडते. त्यामुळे गॅस बंद करून कढई थोडीशी थंड करून मगच ह्याच्यामध्ये दही घालायचं. आता झाकण लावून एक दोन मिनिटभर ह्याला शिजायला ठेवून द्यायचं. त्यामुळे काय होते, आपले मसाले छान असे तेलामध्ये मिक्स होतात आणि त्याचा टेस्ट देखील खूप छान येतो. हे बघा, दोन मिनटं झालेली आहेत आणि किती छान ह्याचा कलर आणि सुगंध आत्ताच किती घरभर पसरलेला आहे. तुमची भेंडी एकदम कोवळी असतील तर काय करायचं, आता ह्याच्यामध्येच भेंडी घालायचं आणि झाकण लावून शिजायला ठेवून द्यायचं. पाणी अजिबात घालायचं नाहीये. पण मी काय करणार आहे, आता ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तर पाणी थंड बिलकुल घालायचं नाही, गरम पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आणि मिक्स करायचं. आता पाणी गरमच आहे त्यामुळे पाणी घातल्या घातल्या हे उकळायला चालू होतं. हे बघा, मी ह्या वाटीने एक वाटी पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता पाणी उकळायला चालू झालं की ह्याच्यामध्ये भेंडी घालायचं. आणि जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्हीवाली भेंडीची भाजी हवी असेल तर काय करायचं, आपण जेव्हा कांदा घातलेलो तेव्हाच एक किंवा दोन टोमॅटोची प्युरी करून त्याच्यामध्ये घालून कांदाबरोबर त्याला भाजून घ्यायचं. ते देखील भाजी खूपच मस्त अशी होते. आता मी ह्याच्यामध्ये भेंडी घातलेला आहे आणि भेंडी मिक्स करून घेऊया. आता आपण मीठ ह्याच्या आधी अजिबात घातलेलं नव्हतं, आता मीठ आपण ह्या स्टेजला घालणार आहोत. आता चवीनुसार मीठ घालायचं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून एक पाच मिनटं ह्याला शिजायला ठेवून द्यायचं. भेंडी भाजताना आपण थोडीशी शिजल्यासारखी झालेली असतेच, पण आता देखील थोडीशी शिजून घ्यायचं. शक्यतो तुम्ही पाणी घालणं टाळाच, तर भाजी अजिबात चिकट होत नाही आणि खूप मस्त होते. हे बघा, पाच मिनटं झालेली आहेत आणि भाजी छान अशी शिजून रेडी आहे. आणि तुम्ही अशी थोडीशी वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान ही भाजी बनतेच आणि डब्यासाठी तर तुम्ही ही भाजी देऊ शकताच. ही बघा, मस्त अशी आपली भेंडीची भाजी बनवून तयार आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर नक्की घाला. आणि तुम्हाला ही भेंडीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार.